जय शिवराय मित्रांनो, आज पुन्हा एकदा स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आपला आज ब्लॉग आहे तो नाईटचा आहे मित्रांनो. आज आपला शूट खूप मित्रांनो वेगळा असणार आहे बघा. आपण मित्रांनो आलो आज राणीच्या बागेत मित्रांनो. आम्ही जिथे राहतो ना कॉलेजला मित्रांनो, I T आयला तळ्यामध्ये, तिथे मित्रांनो हा स्पॉट आहे. तिथे मित्रांनो खूप चिंबोऱ्या भेटतात असं. तर मित्रांनो आज डायरेक्ट आम्ही आलो चिंबोरा आहे ना एका पाठी मित्रांनो, पूर्ण आपली हे आहे रिव्हर आहे. दुसरा मित्रांनो आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. काय भेटते काय रे?
ए त्यांच्या लोक
मित्रांनो हे बघा valagan, बघा valagan मित्रांनो, valagan. पुढे तो माशा दिवड आहे रे, तो दिवड आहे.
आहे काय आहे काय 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 नाही
बाबा चिंबोर ना तिकडं,
पुढं नदी किती लांब आहे? काय अजून पुढं खाली इकडं इकडं नाही नदी.
तिकडे जाऊ ना आम्ही.
कुठपर्यंत बघू.
आता चिंबोर इथे भेटतील. हे मासे मासे बघा,
मासा आहे.
मासे चढणीचे. काय मासा विसा पकड भेटला तर. हाय चिंबोरी, मासे मासे. हे अमित पिशवी घेऊन ये, दाखव उद्घाटन दाखव आपला. तुला का मित्रांनो छोटी भेटले पण आपला तर उद्घाटन झालाय. आणि मित्रांनो इथं आपल्या वळगणीचे मासे जो चढलेत मित्रांनो, I think मित्रांनो मळ्याचे मासे आहेत.
नको नको पुढे नको.
हे अनिकेत दा इकडे मासे चढतात मासे.
हे पकड पकड पकड,
या धावे धावा धावे पटकन धाव, दोन आहेत.
ही पकड, ब्लॅक पकड, ब्लॅक पकड.
मी पकडते बल्ब दे.
कुठे गेली?
ह्याच्यामध्ये गेलो ती.
अरे रे ब्लब पण टायमात बंद झाला रे.
पाकून पाकून घ्यायला गेला.
मोठी होती. अरे रे गेली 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 गेली.
चाला रे अमित, बिलात गेली. अरे चाला हो, हे गेली बिलामध्ये. तुमची काय झालं मग काय एक भेटली
ए हिबा इथं सोडले बा, हिबा हिला पकड, हिला पकड.
ते कुठं आहे? धावा धावा. अरे यार इथं कुठे गेली चिंबोरी समजणार नाही ती.
हिबा हिबा हिबा
ह्यात गेली ती पण.
इथं सोडली कुठेतरी. अरे काय करू, ही मोठी वाली आहे ना.
ही बी, बी, बी. नाही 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 यार, शी चिंबोरी गेली.
हे नयन काय अनिकेत भाई इथे एक सोडली, आता काय करू?
आणि काय ह्यामध्ये राप, ह्यामध्ये राप.
तो सोड, इथं ब्लब दाखव मला.
ह्यातच सोडली त्यांनी, ह्याच्यामध्ये सोडली. बी बी इथं पाणी उसळलं म्हणजे जास्त नाही, ह्याच्या पायाच आहे ना पाणी. अरे ह्याच्यामध्ये सोडली त्यांनी एक
भेटली काय?
भेटली.
इथं बघ, इथं ब्लब दाखव. ही घे, ही घे, ही घे ब्लॉग मध्ये.
हे काय हे नाही, हे खेकडा
खेकड आहे
खेकडा आहे रे.
मित्रांनो. chadniche mase चढले तिथं. ते माल्याचे मासे आहेत आम्ही तिथं, माल्याचे मासे आहेत.
हे बघ चिंबोरी, हे बघ, हे बघ,
हम्म, मला ते बघ काय ते बघा. आणि तर भाऊ पकडली.
आ, मित्रांनो हे खूप मोठी आहे रे मित्रांनो.
हे बघ, ही छोटी आहे.
हे बघा डॉन.
हे बघ,
आणि काय थांब दाखव.
हे बघ.
अरे छोटी आहे बघ आणि मोठी पकडले.
हा असले पाहिजे.
दाखव.
हे नयन,
हे बघा मित्रांनो, आपल्याला खूप मोठी भेटले.
हे घे, हे घे, ही पकडा. अरे एक गेली, त्याचा काय हिच्या नादात.
एक गेली यार.
हे पुढे नको जाऊ. चिंब
I'm not ready yet, ready to forget now. I'm not ready yet, ready to forget. I'm not ready yet. I'm not ready yet. No. Can we just hold on? Tell me, can we just hold on? Can we just hold on?
मासे आहेत काय? मासे घ्या मग मित्रांनो. valagan चढले.
हवं घे आणि किद्दा हवं काय मोठं ये मासा आहे कायम. हे बघ मित्रांनो बघ आपल्याला थांब हे दाखवतो काय टाक छत्री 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 घे मासा.
हा. अरे झालं.
आणि मित्रांनो आपल्याला हे भेटले मासा भेटले मोठा. ह्यात घे पिशवी उघड.
ते हो. अरे पण ते हे मारून टाकल ते मासे त्याच्यात नाही टाकू.
अरे टाकू दे मित्रांनो.
नको नको.
नको नको.
हे बघा
हे घे हे घे.
काय दांडा आलाय.
दांडाला आहे बघा मित्रांनो,
हा दांडा.
हे ही ही पिशवी घे, ही पिशवी
दांडाने भेटले आपल्याला.
ही पिशवी घे.
घे. ह्याच्यात टाक. नयन पकडतो.
तू यांचं तू पड पिशवी का हे का मित्रांनो.
आता आपल्या माशांना चालते, माशांची भर होईल.
मासा पण चालेल.
मित्रांनो आपल्याला दांडालनी भेटले. ह्यामध्ये हाईट अजून म्हणजे अंडी सोडायला असतील हो पिल्ल.
हा हे हे
हे बी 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 पिशवी बी आहेत आहे ह्यामध्ये बघ. चिक
किरण घेऊन इकडे.
भेटली काय ह्याच्यामध्ये झाल्या ती चिकरात हे होईल ती तुझ्या हाताखाली.
तुम्ही सातता.
आपला एकच आहे हा एकच आहे हात आहे ना आपल्या हात सध्या.
हा.
भेटली मित्रांनो भेटली. दांडानेच बहुतेक आहेत. कुठे बघा ह्यामध्ये आहेत ह्यामध्ये आहेत.
छोटी आहे. झिजवली तिने पण उडी मारली. ती पण डाय मारतय.
भेटली भेटली ह्याच्यामध्ये आहेत मित्रांनो बहुतेक.
कुठे आहे बे?
ए नयन घेऊन इकडे.
हे बघ छोटीशी.
नेन घे.
ते झालं. हम्म इथं अरे बाबा धरणं काय आलं त्यांना पूर्वी.
कुठे भेटले तुम्हाला? Okay okay.
Battery powerful आहे ना आपण.
चलो.
तर मित्रांनो आत्ताच आपल्याला काका भेटलेले, त्यांनी आत्ताच जाऊन आले मित्रांनो, या वलनी ते जाऊन आलेत. त्यांना मित्रांनो दोन मोठ्या चिंबोऱ्या भेटल्यात आणि थोडेसे मासे भेटलेत. आणि मित्रांनो आपल्याला ते एक मोठी मित्रांनो दांडाने भेटले, मीच पकडली ती. आणि छोटी एक मित्रांनो आहे अमितनी पकडलेली. तर I think मित्रांनो या शेतामध्ये पण मित्रांनो वळगण चढलेली असेल बहुतेक. आणि बघू मित्रांनो आपल्याला जरी मुठे भेटले तर आपण मित्रांनो मुठे नेऊ. ह्याच्यामधनं मुठे भेटतील हो, ह्याच्यामधनं मुठे भेटतील नाही की आपण बांधा शायचा काय. ते बघा मित्रांनो ही पूर्ण वळ आहे मोठीच्या मोठी. आणि I think मित्रांनो ह्यामध्ये आपल्याला भेटतील असं वाटतं बघा मित्रांनो. खालून माणसं जाऊन आले तुम्हाला I think मित्रांनो तुम्हाला टॉर्च दिसत असेल. हा
पैसे भेटून.
काहीच आहे.
हा.
काहीच आहे. काही.
पाणी आहे, पाणी आहे.
धर. काय फेकून वाटते मला.
नाही नाही धर रे.
बघू दे बघू दे बघू दे कुठले. अरे कुड्यावर ना समजते ते चिंबोरी आहे
तर आवाजी वाट बघशील मला.
ह्याच्यात काय
ह्याच्यात.
चेक करा नाही देत मी. याला कसं भेटतो? किती काय बाकी
आणि मित्रांनो आपल्याला आत्ता एक चिंबोरी भेटली छोटी. हे का मित्रांनो,
तुला मी भेटलो नाही. अलिबाग से आए.
का भेटलेत काय
नाही आणखीन भेटले.
मित्रांनो? भेटलेत चार, चारच भेटलेत ना.
चार आहे.
हा मासा कुठला आहे?
हम्म. बापू.
डाकू मासा आहे.
हा
हम्म.
Thank you. हा
माझी काय नाही भेटेल आता.
पाऊस आला तर मोठे भेटते.
मोठे कुठे बांधायला भेटले इकडं शेतामध्ये?
बांधायला की खुल्या मालावर
ते ब्रिज आहे बघ तिथे भेटते जरा आहेत माणसं.
कुठे ब्रिज?
तिथूनच जा सरळ सरळ.
चालेल,
पलटवशी.
परत ते परत ते पाय कर पाय कर.
पण लक्ष ठेवा. आहे काय नाही.
हात डायरेक्ट हात लावतो.
आता खूप लांबून आलो इकडं बघायला, तर आपण आता परत जाऊन येऊया आल्यासारखे. हा आलो आलो थांब मित्रांनो, मोठा भेटला आपला पहिला आता आल्यापासून. पंधरा वीस भेटू दे मोठे. दाखव.
अमित भाई
हा,
नाही बघा मित्रांनो, मोठ्या छोटा आहे बट ब्रँड आहे.
दिस इज मुठ्या.
This is मुठ्या, इस गावठी, ये पानी में नहीं रहता, ये माल पे रहता है.
This is मुठिया. इस, इसका एक बड़ा आंगड़ा एक छोटा आंगड़ा रहता है.
इसका आंगड़ा होता है ना मित्रांनो, ये बहुत एक बाय एक आंगड़ा बड़ा होता है. ये इसने अगर काट दिया तो हमको ये आंगड़ा उंगड़ा करता है. मीटिंग आहे, बरेच आहेत ना. अरे मोठे पण नाही भेटत मित्रांनो. का पूर्ण मीटिंग लागली इथं. हे मीटिंगच लागली रे यांची. हे बघ
हा भेटलं की नाही?
भेटले का काय?
पडली एकदम हार पडली.
काय मोठ्या ना आलात तुम्ही?
हम्म, तुम्ही काय भेटले?
आम्ही आलो चिंबोरे मोठ्या ना.
तुम्ही तुम्ही मोबाईल घेऊन आले डायरेक्ट.
आपण ब्लॉग बनवतो का युट्यूबला.
युट्यूब युट्यूब वाला का तुम्ही सांगा फक्त कुठे भेटले.
इकडे बघा, इकडे बघा, हात करा, हा हात करा, डायरेक्ट दिसेल आता. तुम्ही कुठल्या, तुम्ही तुमचं थोडी ओळख सांगा.
इकडे राणीचोडी
ओके,
नाही तो.
आता काका तुम्ही डायरेक्ट युट्यूबला दिसणार. साकीला सांगू, पायाखाली बघ आता.
होय.
हा मोठ्या मोठ्या मोठ्या
ए थांब थांब थांब, सोड सोड.
मोठा आहे मोठा आहे मित्रांनो बघा, काय मोठा भेटला आता, जुनाट आहे ना साकेत बघे, इसका बोलते मुठिया.
हे बघायला साकेत. साकेत भाई
ये इसका आंगडा होता है बहुत बडा.
देखो, हे बघ.
हा बघ, ह्याला बोलतात मुठिया.
तो हा बघ, हा स्टाईल बघ कसली आहे.
खेकड वेगळी, मुठ्या वेगळ्या आणि चिंबोरी वेगळी.
आता समजला मला मुठ्या कसा असतो तो.
हा बघ, हा मोठी हा.
कल्ला.
हमने इसको दूर से ही पहचाना, ये ब्लिंक होता है.
हे हमारे पोटले भाई.
बघा मित्रांनो, आपल्या आता पोटलेनी हे पकडलाय मुठ्या, रात्री चमकतो हा.
रात्री चमकतो तो.
हे काय आपण जात चमक.
चला आता बहुतेक भेटतील. खोल भेटले मित्रांनो, मोठी खोल भेटले मित्रांनो, मोठी खोल भेटले आपल्याला.
हातात राहते माझ्या तो.
इकडे आपटले, आपट, लांबन लांबन लांब, इकडे लांबन.
नको नको, जाऊ दे, जाईल.
मित्रांनो हे बघा खौल डायरेक्ट मोठी आम्ही इथनी पकडली मस्त. हे बघा मित्रांनो, इथं इथं होती या कोपऱ्याला.
लागली ना हाताला नेमकी.
मित्रांनो साईडला आलेली अंडी सोडायला इथं. हे असतील इथं भेटेल मग शंभर टक्के.
अब उसका
हे आपट उडल तो, थांब थांब मी आलो, थांब आपट. हे बघा मित्रांनो, हा मित्रांनो पूर्ण मोठा भेटले. कसले भेटले बघ खौल.
आम्ही दाखव.
मित्रांनो आपल्याला थोडे अजून मासे भेटलेत आता.
आणि हे दाखव रजू.
हे बघ.
हे बघा मित्रांनो, हे आता भेटलेत
अरे असली गेली,
ही एवढी गेली.
मित्रांनो.
एवढी गेली.
हे बघा का मित्रांनो, खौल बघा वलगणीची.
हो भाई, अमित भाई ने ये एक हाथ से पकड़ रहे थे वो.
पकड नहीं पाए. एक हाथ में ये था.
ये देखो हमारे
आणि मित्रांनो आपण आता रिटर्न तिकडे मित्रांनो गेलेलो परत त्या वल्ल्याला. तर मित्रांनो आपल्याला खौल भेटली
अच्छी होती हो.
वो बंदूक है ना.
आणि मित्रांनो मळ्याचे मासे मित्रांनो खूप भेटले आपल्याला.
ये चमक गया.
तर चला मित्रांनो आपण आता रिटर्न घरी जाऊया.
चला आपण बाय बाय.